एका बापाचं कीर्तन आहे, त्या सगळ्या बहिणींनी ऐका. तुम्हाला तुमचा बाप आठवेल, आई आठवेल. एक वर्षभर अक्रूर महाराज साखरे तुमच्या ध्यानात राहील, ऐका. दोन दोन वर्षानं ती माय आपल्या बापाला आईला भेटायला जायची. एसटीमध्ये बसायची, फाट्यावरून बसली ना दांदरफलच्या की संगमनेरला उतरायची, संगमनेरहून दुसरी एसटी करायची. कडेवर एक पोरगा असायचं, करंगळीला एक पोरगा असायचं, हातामध्ये बाजाराची पिशवी असायची. जुनं माहेर सांगतो, जुनं, आताच्या गाड्या घोड्यावालं नाही, जुनं माहेर असायचं. 2 वर्षापासून आईला बापाला तिनं पाहिलेलं नसायचं आणि बापाची आठवण काढत आईची आठवण काढत ती रस्त्याला लागायची. तर एक 5 किलोमीटर तिला पायी पायी जावं लागायचं. दगडाचा रस्ता असायचा, दगडाचा, आणि दगडामधून चालता चालता नदी दिसायची, शेत दिसायचं, शाळा दिसायची. तिला ते बालपण आठवायचं की या शाळेत शिकले मी, बापानं मला इथंच कडेवर घेऊन वागवलं. खूप आठवण यायची. पण मी आता संसारिक झाले, माझ्या नवऱ्याचा 14 माणसाचा परिवार मला सांभाळावा लागतो, पण आता माझ्या बापाकडे मला येता येत नाही. माझ्या बापानं लोकांकडून कर्ज घेऊन माझं लग्न लावलं, चांगल्या घरात मला दिलं. बापाची आठवण काढत ती मुलगी निघालेली असायची. कडेवर एक पोरगं, करंगळीला एक पोरगं, हातामध्ये बाजारची पिशवी. चालता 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 दगडाच्या रस्त्यामुळं पायाला तिच्या ठेस लागायची आणि ठेस लागल्याबरोबर अंगठ्यातून, माझ्याकडे बघा बोलू नका, अंगठ्यातून असं गळा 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 रक्त निघायचं. ऐका रे, त्या सासूरवासीन मुलीला माहेरला जाताना माहेरच्या रस्त्याच्या दगडाची ठेस लागली, अंगठ्यातून रक्त निघालं की ती पोर खाली बसत नव्हती, अंगठ्याला चिंदी बांधत नव्हती. उलट त्याच दगडाला ती म्हणायची, तुला तर माझा पाय नाही लागला, तुला तर माझ्या पायाची काही ठेस नाही. अरे तिला लागली बाबा ठेस, तुझ्या पायातून रक्त आलंय. पण त्या दगडाला ती म्हणायची, ए बाबा, तू माझ्या बापाच्या रस्त्याचा दगड आहे, माझ्या माहेरचा दगड आहे, तुला तर माझा पाय लागला नाही ना. मुलगी जर माहेरच्या दगडावर एवढं प्रेम करत होती, आईवर किती प्रेम करत असेल, बापावर किती प्रेम करत असेल. काय सुंदर वर्णन केलं बघा. आज माहेराला जाणे झाली झाली ओ पहाट, आली आली डोळ्या पुढे माझ्या माहेराची वाट, माझ्या माहेराच्या वाटे किती लागतील ठेचा, वाटेच्या रे दगडा तुला फुटल का वाचा, आज माहेराला जाणे झाली झाली ओ पहाट, आली आली डोळ्या पुढे माझ्या माहेराची वाट.
घरी पोहोचतो, बाजावर तिचा बाप बसलेला असायचा. बाप त्याला कडकडून मिठी मारायचा, आली माझी पिलू, आली माझी सोनू, आली माझी बबडी. फार आनंद व्हायचा बापाला. 2 वर्षानं पोरगी पाहिली की तिच्या गालाला गळ्याला असा फिरवायचा, माझी मुलगी आली म्हणायचा. 4 दिवस असा आनंदी असायचा बाप. आई तर उड्याच मारायची, आई मिठी मारायची. 5 दिवस माहेरात पहाटे 5 वाजता उठणारी पोरगी माहेरात मात्र सकाळी 10 वाजता उठत असते. आई म्हणते तिला उठू नका, बाप म्हणतो तिला उठू नका, ती फार थकून आली, दमून आली. जरा डोळ्यासमोर आणा चित्र. 5-6 दिवसानं मुलगी निघाली की बाप तिचा गरीब असतो, आई गरीब असते, द्यायला पैसे नसतात, मुलाच्या हातात व्यवहार गेलेला असतो. ती आई त्या पोरीच्या पिशवीमध्ये कांदे भरते, बाप बटाटे भरतो. बटाटे काय द्यायची वस्तू आहे का, कांदे कुठं द्यायची वस्तू आहे का? पण माय बापाचं ते प्रेम असतं. आमच्या आईला मी म्हणायचो, अक्का हे असले कांदे काय आणलेस तू, तर आपल्या घरी आहेत ना, बटाटे काय आणले, आपल्या घरी आहेच ना. आमची आई म्हणायची, अरे राजा माझी माय गरीब आहे, माझा बाप गरीब आहे बाबा, द्यायला काही नाही रे त्यांच्याकडं, कांदे तरी देते, बटाटे तरी देते, साबण तरी देते. ऐका रे, जोपर्यंत माहेरात तुमचे मायबाप जिवंत आहेत बहिणींनो, तोपर्यंत तुमची पिशवी कधीच रिकामी येणार नाही. काही ना काहीतरी तुमची मायबाप भरून दिल्याशिवाय राहणार नाही. पण तुमचा मायबाप जाऊ द्या, तुमची पिशवी कधीच भरणार नाही. जगामध्ये फक्त आणि फक्त मायबापच मुलीवर प्रेम करत असतात, मुलावर प्रेम करत असतात. म्हणून आमचं माहेर आपुल्या माहेरा जाईन मी आता, आपुल्या माहेरा जाईन मी आता.
आपुल्या माहेरा जाईन मी आता, आपुल्या माहेरा जाईन मी आता.
माहेर मुलीच्या अवतीला असतं, तसं आमच्या संतांचं माहेर आहे. ठरले माझे माहेर साजनी, निरोपया संता हाती आला, निरोपया संता हाती आला, आपुल्या
माहेरा जाईन मी आता, आपुल्या माहेरा जाईन मी आता, जाईन.
दुःख माझे ऐकिले कानी,
सुख दुःख माझे ऐकिले कानी,
सुख दुःख माझे ऐकिले कानी,
सुख दुःख माझे ऐकिले कानी.
कळवळा मनी, कळवळा मनी, करुणेचा आपुल्या
माहेरा जाईल
आपुल्या माहेरा जाई जाई जाई
माहेरा जाईन मी.
जाई. किती गोड अभंग आहे, किती सुंदर कथा आहे. संपूर्ण असं वाटतंय कीर्तन. 11:45 वाजून गेलेत. मला वेळेची जाण आहे माझ्याकडे बघा. ऐका ऐका, संत माहेरी जातात. जशी एखादी मुलगी आपल्या बापाला आपलं दुःख सांगते, आईला दुःख सांगते, तसं दुःख सांगतात. सुख दुःख माझे ऐकिले कानी, कळवळा मनी करुणेचा. जसं मुलगी मायबापाला आपलं दुःख सांगत असते ना, तशी संत देवाला दुःख सांगत असतात. हे.